वा, सुंदर मस्त असं पावसाळ्यातलं वातावरण. आणि आमच्याकडे रेड अलर्ट जाहीर झालेला आहे, म्हणून मी पाहायला आले होते मुद्दामवरती की किती पाऊस पडला होता रात्रभर. आणि इकडे जर पूर यायचं म्हटलं ना, बापरे, की पाऊस खूप म्हणजे खूप जास्त पडायला पाहिजे आपल्या विचारापेक्षाही बाहेर, पण पूर तसा आलेला नव्हतं. आणि इकडं आज मग मी साऊथ इंडियन बेत बनवलेला होता, म्हणजेच की डोसा एकदम कुरकुरीत असे डोसे झालेले होते, तेही साध्या रेग्युलरवाल्या आपण भाकरी बनवायच्या पॅनवरती मी बनवलेलं होतं. हे असं पीठ छान माझं फुललेलं होतं रात्रभर. आणि पीठ कसं फर्मंट करायचं तेही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तेही पहा. म्हणजे आपले डोसे एकदम परफेक्ट होतात. इकडं खोबऱ्याची चटणीही तयार आहे. खोबऱ्याच्या चटणीचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जर आवश्यक आवडत असेल तर पाहू शकता. इकडं आता मी हाही माझा साधाच पोळ्या बनवायचा पॅन आहे, त्याच्यावरतीच मी नेहमी बनवते. आणि पीठ जर व्यवस्थित परफेक्ट झाला असेल ना तर डोसे परफेक्ट होतातच होतात. पीठ परफेक्ट म्हणजे काय की आपण जे इडलीसाठी बनवतो ना तेच पीठ वापरायचं, फक्त त्याच्यामध्ये थोडीशी चणा डाळ वगैरे, म्हणजे त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो पहा. आणि इकडं पीठ वाटायच्या टायमाला मात्र एकदम लोण्यासारखं पीठ काढायचं डोशाचं मिक्सरमधून. आणि ते रात्रभर जर आपण हे फर्मट करून घेतलं ना की खूप छान डोसे होतात. आणि इकडे छान आता मी काढून घेते डोसे. आणि हा त्यानंतर थोडंसं तेल टाकते, म्हणजे छान क्रिस्पी होतात आणि टेस्टीही लागतात. परत इकडे एक 2-3 डोसे मी बनवून घेतलेले आहेत आणि ते सर्वच डोसे एकदम छान झाले होते. या तव्यावरती एकच प्रॉब्लेम होतो की डोसे हे छोटे छोटे होतात, पण क्रिस्पी आणि टेस्टी होतात, म्हणून मी तेच वापरते. आणि हा इकडं आपला साधा पॅन आहे, त्याला अगोदर कडकडीत गरम करून घेतला आणि लो फ्लेमवर मग आपल्याला बाकीचे डोसे भाजायचे आहे. त्याला मी कांदा वगैरे मीठ वगैरे काहीच लावलेलं नव्हतं, पाणीसुद्धा शिंपडलेलं नव्हतं. एकदम तवा फक्त छान गरम करून लो फ्लेमवरती पीठ पसरवून घेत आहे इथं मी. आणि तुम्हीही म्हणजे ही पद्धत एकदा ट्राय करा, आवडला असेल तर मग नेहमी तुम्ही करू शकता. आणि मी तरी ही पद्धत आता नेहमीच वापरते, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नॉनस्टिकचा तवा म्हणजे खराब होतो नेहमी नेहमी, आणि या तव्यावरती छान डोसे माझे होत आहेत, म्हणून मी नॉनस्टिकचा तवा इतक्यात तर घेतलेला नाही. आणि जोपर्यंत अशा कडा एकदम म्हणजे निघत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला तेलही सोडायचं नाही आहे आणि त्याला म्हणजे पलटण्याचा प्रयत्नही करायचा नाही. अशा छान कडा निघाल्याच्या नंतरनंच आपल्याला त्याच्यावरती थोडंसं तेल साईड साईडने सोडून द्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण डोसा पलटू शकतो. नाहीतर जर मध्येच तेल सोडलं ना ते आणखीन जास्त चिपकून बसतं, त्यामुळे मध्ये मध्ये तेल सोडायचं नाही.
एक मिनिटानंतर ना आपोआपच ते कडा सुटतात आणि मग त्यानंतर आपल्याला बाजूने त्याच्यात तेल सोडून मगच आपल्याला तो पलटून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरची जी भाजी बनवलेली होती बटाट्याची, त्याची रेसिपी मी पुढे सांगणारच आहे. ती भाजी अशी छान पसरावून घ्यायची. माझ्या घरी सर्व म्हणजे मुलाला ही पद्धत खूप आवडते, अशी तव्यावरती भाजी मस्त हॉटेल स्टाईल त्याला बनवून द्यायचं, त्याला खूप आवडतं हे सर्व. साऊथ इंडियन बेत माझ्या घरी सर्वांनाच म्हणजे सर्वांनाच खूप आवडतं, लहानापासून ते मोठ्यापर्यंत. आणि असं छान मस्त कलरही खूप छान आलेला आहे डोशाला. चला तर मग आता आपण बटाट्याची भाजी मी कशी बनवली ती सांगते. इकडे 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, कांदा एक छोटा कांदा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट, धने जिरे पूड, थोडासा ओवा, हिरवी मिरचीची पेस्ट आहे, मीठ आहे, इतकं सर्व साहित्य आहे. त्यानंतर तुम्ही आवडीनुसार तुम्हाला आणखीन जे काही टाकायचे असतील इन्ग्रेडियंट्स ते टाकू शकता. आता इकडे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ताही छान तडतडल्यानंतर कांदा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्यानंतर मग लसणाची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट, हळद, मीठ हे सर्व इन्ग्रेडियंट्स एक एक करून आपल्याला त्याच्यामध्ये टाकत जायचे आहेत. आणि कुठल्याही भाजीला तेल छान गरम झाल्यानंतरच जर आपण सर्व साहित्य टाकलं ना तर खूप छान म्हणजे फोडणी होते आपली. माझी आई नेहमी म्हणायची की अगोदर तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच सर्व त्यामध्ये साहित्य टाकायचं, म्हणजे भाजी खमंग भाजली जाते, सर्व साहित्य खमंग भाजले जातात आणि भाजी आपोआपच टेस्टी होते. आणि खरंच आज म्हणजे नेहमीच ट्राय करत असते मी तसं, पण कधी घाई गडबडीत आपल्याकडून होत असतं, कधी भाजी हे म्हणजे तेल व्यवस्थित नाही जरी गरम झालं तरी आपण गडबडीने सर्व टाकत असतो. पण आज सर्वच एकदम छान जुळून आलेलं होतं आणि एकदम परफेक्ट असं सर्वच माझे जे पदार्थ होते ते खूप छान झाले होते. डोसा, खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी हे सर्वच म्हणजे एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल टेस्ट येत होती त्याला. असं मी नाही तर घरातले हे आणि मुलं म्हणत होते. मग छान वाटतं ना घरातल्यांचंही जर आपल्याला असा म्हणजे रिॲक्शन त्यांची भेटत असेल तर करायला आणि मेहनत जास्त आणखीन करायला आपल्यालाही म्हणजे हौस येते, उल्हास येतो, त्यामुळे भारी वाटतं असं मस्त. मग छान अशी भाजी आता परतून घ्यायची आपण. पाहू शकता किती मस्त सुंदर कलर आलेला आहे. आणि आता कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि काही चुकलं असेल तर ते पण नक्की कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय.